आत्ता आपण आहोत शहापूर पंचायत समितीच्या आवारामध्ये. यामध्ये किशोर जाधव हे ग्रामपंचायत मोखावणे कसारा येथील सरपंच, उपसरपंच, सहाय्यक गटविकास अधिकारी यांच्यावर कारवाई होण्यासाठी बेमुदत उपोषणासाठी आजपासून बसलेले आहेत. आपण उपोषणा संदर्भात आपण काय सांगाल?
माझं नाव किशोर रामचंद्र जाधव. मी 3 तारखेला सदरच्या संबंधित पूर्ण खात्याला पत्रव्यवहार केला होता आणि त्यांना सांगितलं होतं की मला जर न्याय जर नाही जर मिळाला तर मी पंचायत समितीच्या आवारामध्ये उपोषणाला बसणार आहे म्हणून. पण आत्तापर्यंत मला न्याय मिळाला नाही. तिकडनं कलेक्टर साहेबांनी पत्र दिलं होतं, त्याच्यानंतर तहसीलदार साहेबांनी पण पत्र दिलं आणि त्याच्यानंतर BDOने आमचे काही 2-4 कार्यकर्ते हाताशी धरून त्यांच्या खोट्या पेपरवरती सहाय्य करून ते मला काल बोलत होते का बोले BDOचा आदेश झालेला आहे. तर बोललो बघा, बोललो माझ्या संगतीला जे कार्यकर्ते आले असेल तो त्यांचा लुकआउट आहे. मी मूळ तक्रारदार आहे, मला न्याय मिळत नाही. ग्रामपंचायतनी सगळे खोटे सातबारे लावलेले आहेत आणि त्याच्यावरती ते काम करत आहेत. जर ग्रामपंचायतची जर जागा जर असेल तर त्यांनी मला तसं त्यांनी पत्र द्यावा BDO साहेबांनी. तर त्यांच्याकडं मी संक्षिप्त याच्यामध्ये कॉपी मागितली होती 30 तारखेला, त्यांनी अजूनपर्यंत मला दिलेली नाही आहे. ते सांगतात का बोले मॅडम देतील, मॅडम सांगतात भोसले साहेब देतील. काल पण मी त्यांच्याकडे त्या कॉपीची मागणी केली. मग ग्रामपंचायतचं काम कोणत्या पेपरवर चाललेलं हे तर मला कळायला पाहिजे. तो माझा अधिकार आहे, मला संविधानाने अधिकार दिलेला आहे, तो सुद्धा माझा नाकारतात. अहो एवढं कशाला मी उपोषणाला इथं बसलो. साधा एक त्यांच्याकडे जागा साफ करण्यासाठी एक झाडूची मागणी केली. जर ही जर पंचायत समिती आमच्यासारख्या उपोषणकर्त्याला संविधान जे मानणारे आहेत त्यांना एक साधा झाडू जर देत नसेल तर त्यांच्याकडून आम्ही न्यायाची काय अपेक्षा ठेवायची? आणि सदरचे जे BDO आहे आणि कसाऱ्याचे जे ग्रामसेवक आहेत या दोघांच्या संगनमताने तिथं तो जो आलेला निधी आहे 14 लाखाचा त्याचा ऑफर कसा होईल यांच्याकडंच या दोघांचं लक्ष आहे आणि तो ऑफर कसा त्यांना करायचा आहे त्याच्यासाठी ते काय करतायत, मला न्याय देत नाही आहेत. त्याच्यानंतर BDO साहेबांनी पण ग्रामपंचायतला पत्र दिलं होतं का तुम्ही तुमच्या जागेची मोजणी करा, तुमची जर जागा जर असेल तसा अहवाल मला सादर करा. तसा कुठल्या प्रकारचा अहवाल न सादर होता ग्रामपंचायतनी काय केलेलं आहे तिथं त्यांच्या मनमानीप्रमाणे. आणि ग्रामपंचायत काय म्हणते जनता जनार्दनाने आमच्या संगतीला आहे. अरे ग्रामपंचायतला तुम्हाला आता लोक निवडून देत आहे, तुमची एवढी मोठी बॉडी आहे, तुम्हाला गावाची काय आवश्यकता आहे? गावाची जर आवश्यकता जर असेल म्हणजे आमच्यावरती दबाव टाकण्यासाठी तुम्ही गावाला जमवता का? तुमच्याकडं आज 18ची बॉडी आहे आणि 19व तुमचा सरपंच आहे. जर 19मध्ये जर तुमचं जर काम जर होत नसेल, तुम्ही पूर्ण गावाला जर बोलवता. आमच्या कसाऱ्याच्या विभागाची रचना जर बघायला जर गेलं तर पूर्व आणि पश्चिम आहे, स्मशानभूमीचा भाग आहे आमच्या पश्चिममध्ये आणि सगळे जेवढे असतील तेवढे जे बी ते सरपंच जमवतात, पूर्ण कार्यकर्ते जमवतात आणि त्याला नाव देतात तर सर्व पक्षी आम्ही समिती स्थापन केलेली आहे. पण समिती स्थापन करताना एक नियम असतो का त्या समितीचा अध्यक्ष तो याच्यामधला असायला पाहिजे, SC किंवा ST कॅटेगरीतला असला पाहिजे. तिचा बी त्या सरपंचांनी नियम धाब्यावरती बसून ओपन कॅटेगरीतला अध्यक्ष तिथं नेमलेला आहे. आता ओपन कॅटेगरीतला अध्यक्ष जर असल्या कारणानं, आम्ही दलित असल्या कारणानं आमच्यावरती ते अन्याय होतच राहणार आहे. जर माझी जागा आहे, मी त्यांना वेळोवेळी पत्रव्यवहार केलेला आहे, तरी पण ते जर मला जर न्याय देत नाही, त्याच्यासाठी मी आज इथं उपोषणाला बसलेलो आहे. आणि ग्रामपंचायतला मी सांगितलं होतं का, ग्रामपंचायतने मला पत्र दिलं होतं का तुम्ही बोले आम्ही तुमच्या 108 सातबाऱ्यामध्ये काम करतो, तो पण खोटा निघाला. मी BDO साहेबांच्या निदर्शनास आणून दिला, कसाऱ्याच्या पोलीस स्टेशनच्या निदर्शनास आणून दिला, तेव्हा त्या गुन्ह्यास पात्र होते. पण ह्या लोकांना सगळे पाठीशी घालतात, त्याच्यामुळं मला न्याय मिळत नाही. मला कुठंतरी न्याय मिळावा, माझ्या कुटुंबाला न्याय मिळावा म्हणून मी आज इथं उपोषणाला बसलेलो आहे.
जो आपल्याला मान्य जिल्हाधिकारी व मान्य तहसीलदार यांनी जो पत्र दिला आहे, त्या पत्रामध्ये काय उल्लेख केलेला आहे?
त्यांनी सरळ असं सांगितलं, बांधकाम थांबवण्याचे यांना आदेश दिलेले आहेत, पण ते बांधकाम थांबत नाही. हे बघा, त्या सरपंच साहेबाची प्रतिक्रिया मी वाचून दाखवतो तुम्हाला. अर्जदाराने शहनिशा न करता वरिष्ठ अधिकारी वर्गाची दिशाभूल केली आहे. जिल्हाधिकारी, तहसीलदार आणि गट विकास अधिकारी यांनी लोकांना सोयी सुविधा उपलब्ध करून देणे बंधनकारक आहे. लोकांच्या मूलभूत सुविधावर हाताडो मारणे नाही, काम थांबणार नाही, काम चालूच राहील याची जनतेने नोंद घ्यावी. दिशाभूल बंद करा, चांगल्या कामाला सहकार्य करा. ही बघा, ही सरपंचाची स्टेटमेंट आहे माझ्याकडे. याच्यावरती गुन्हा दाखल व्हायला पाहिजे अशा सरपंचावरती, पण पोलीस प्रशासन त्यांच्यावर गुन्हे दाखल करत नाही आणि आमचा आवाज ते दाबायला बघतंय गावच्या मदतीने. तर माझी सगळ्यांना नम्र विनंती आहे, ग्रामपंचायत आणि मी ग्रामपंचायतला मी अर्ज दिलेला आहे. ग्रामपंचायत माझ्या प्रश्नाचं निराकरण करेल का गाव करेल मला सांगा. गावाला तुम्ही निवडून दिलंय का? मग गाव कशाला पाहिजे? माझ्यावरती दबाव टाकायला पाहिजे का? तर संबंधित अधिकाऱ्यांनी याच्याकडे पण लक्ष द्यायला पाहिजे. ग्रामपंचायत जो कारभार आहे, ग्रामपंचायतला एवढे सभासद दिलेले, ते सभासद बघतील ना, सरपंच निर्णय घेईल ना, ग्रामविकास निर्णय घेईल ना. पण तसं तिथं काही न होता त्या गावचे सगळे लोक बनून मला दादागिरी करतात तिथं. म्हणून मी आज माझे राष्ट्रीय नेते रामदासजी आठवले साहेब यांच्या नेतृत्वाखाली मी इथं आज Republican Party of India Kasara विभागाच्या वतीने इथं मी उपोषणाला बसलेलो आहे.